जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनेलवर मी प्रविण जाधव आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत शुक्राचार्यांच्या मंदिरामध्ये. हे शुक्राचार्य म्हणजे राक्षसांचे, दैत्यांचे, असुरांचे, निशाचरांचे, सर्व प्रकारच्या तामसी शक्तींचे गुरु आहेत. जसं ज्या पद्धतीनं पूर्वी समुद्रमंथन होत असताना समुद्रमंथनाच्या काळात देवतांनी अमृत प्राशन केलं, मग भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप धारण करून देवतांना अमृत दिलं आणि राक्षस अमृतापासून वंचित राहिले. याला अपवाद फक्त राहूचा होता. राहूनी कपट कारस्थान करून चोरून अमृत प्याला आणि त्यालाच फक्त अमृत मिळलं, बाकीच्यांना अमृत मिळलं नाही. ही खंत शुक्राचार्यांना खूप मनाला लागली की असं जर झालं तर देवासुरांचा संग्राम झाल्यानंतरनं देवता तर ठार होणार नाहीत, पण असुर ठार होतात, मग ह्याला काय केलं पाहिजे? मग त्यावेळेला शुक्राचार्यांनी अंगिरस नावाच्या ऋषींकडे जाऊन विद्या शिकण्याचा प्रयत्न चालू केला की मृतांना जिवंत कसं केलं जाईल. परंतु अंगिरस ऋषींनी त्यांना काय विद्या शिकवली नाही. त्याच्यानंतर गौतम ऋषींनी त्यांना भगवान शिवाची उपासना करण्याचा सल्ला दिला आणि भगवान शिवांची उपासना करून शुक्राचार्यांनी संजीवनी विद्या प्राप्त केली. ते हे ठिकाण आहे. या ठिकाणी भगवान शुक्राचार्यांनी, सद्गुरू शुक्राचार्यांनी शिवशंकराची उपासना करून मृत संजीवनी विद्या प्राप्त केली. आता मृत संजीवनी विद्या प्राप्त केल्यानंतर मृत संजीवनी विद्या प्राप्त केल्यानंतर त्यांनी राक्षसांना ह्या विद्येचा भरपूर मोठ्या प्रमाणात लाभ दिला. राक्षसांना धार्मिकरित्या मार्गदर्शन केले आणि राक्षसांनी शुक्राचार्यांच्याच मार्गदर्शनाखाली वैरभावाचा अवलंब करून भगवंताशी वैरभावातनं भक्ती केली आणि मोक्षाला गेलेत. तर वैरभाव हे एक नवविधा भक्तीमध्ये एक प्रकार आहे. त्याच्यामध्ये भगवंताशी वैर करून सुद्धा त्याच्या हातनं मृत्यू झाल्यानंतरनं मोक्ष मिळतो असं एक विधान आहे जे रावणाने अवलंबलं होतं की वैरभावातनं भगवंताशी वै वैर करून माझ्यासहित माझ्या कुळाचा उद्धार होईल. त्याच पद्धतीनं, कारण की ही राक्षसापूर्वी जपतप वगैरे करणं म्हणजे अगदी अहिंसा ह्या वगैरे नीतिनियमांना धरून चालत नव्हती, त्याच्यामुळे ती त्यांच्यासाठी तो मार्ग शुक्राचार्यांनी त्यांना तो दिला होता. तर ह्या ठिकाणी भगवान शुक्राचार्य, त्यांची मुलगी देवयानी आणि त्यांचा परिवार ह्या ठिकाणी राहत होता. कच नावाचे जे बृहस्पतीचे जे पुत्र होते ते भगवान शुक्राचार्यांकडं मृत संजीवनी विद्या शिकण्यासाठी आले होते आणि शुक्राचार्यांना अंतर्ज्ञानाने समजलं पण होतं की हे आपल्याकडे मृत संजीवनी विद्या शिकायला आलाय, पण तरीसुद्धा शरण आलाय तर त्याला ज्ञान दिलं पाहिजे. आणि त्यांनी शुक्राचार्यांनी त्याला ती संजीवनी विद्या दिली. याच्यावरून शुक्राचार्यां शुक्राचार्य हे गुरुची गरिमा किती राखण्यास एकनिष्ठ होते हे आपण समजून गेलं पाहिजे. ते गुरु शिष्या शिष्याचं कल्याण सर्वतोपरी ही त्यांची भावना होती शुक्राचार्यांची. तर शुक्राचार्यांनी त्या कचाला मृत संजीवनी विद्या दिली, परंतु अशा वेळेला द्यावा लागली की त्यावेळेला राक्षसांनी, कारण की कच जो होता तो कच शिस्तप्रिय होता, सुंदर होता, मना मनाने आणि वाणीने एकदम असा आकर्षित होणारा होता. त्याच्यामुळं शुक्राचार्यांची मुलगी देवयानी ही कचाकडे आकर्षित झाली होती. आकर्षित झाल्यानंतर ना त्यांचे जे बाकीचे जे राक्षस होते शुक्राचार्यांचे शिष्य, ते त्याच्यावरती मत्सर करत होते त्या कचवर, आणि मत्सरापोटी त्यांनी त्या कचीची बऱ्याच वेळा हत्या पण केली. परंतु शुक्राचार्यांनी मृत मृत संजीवनी विद्येचा उपयोग करून त्याला बऱ्याच वेळा जिवंत पण केलं. पण शेवटी एक वेळ अशी आली की त्यांनी शुक कचाला मारलं आणि जाळून टाकलं आणि त्याची राख दारूत भरली आणि शुक्राचार्यांना दिली प्यायला. तर शुक्राचार्यांनी ती पोटात गेल्यानंतर ना मग शुक्राचार्यांनी ज्या वेळेला कचाचा शोध घेतला त्यावेळेला कच कुठं मिळाला नाही. त्यावेळेला अंतर्ज्ञानाने शोध घेण्याचा प्रयत्न केला ध्यानावस्थेत जाऊन, त्यावेळेला कळलं की शुक कच आपल्या पोटातच आहे. मग कचला बाहेर काढण्यासाठी शुक्राचार्यांनी देवयानी विनंती केली की काही पण करा पण कचला जिवंत करा. त्यावेळेला शुक्राचार्यांनी कचाला आणि देवयानीला इथे एक संजीवनी पार आहे, त्या पारावरती मृत संजीवनीची दीक्षा दिली आणि मंत्र एकाच वेळी षटकर्णी झाला. म्हणजे शुक्राचार्य याच्या दोन्ही कानांनी तो ऐकला, कचाच्या दोन्ही कानांनी ऐकला आणि देवयानीच्या दोन्ही कानांनी ऐकला. मग अशा पद्धतीने मंत्र दिल्यामुळे शुक्राचार्यांपासली ती शक्ती लुप्त झाली मृत संजीवनीची त्या क्षणाला, आणि देवयानीपाशी तो मंत्र गेला आणि कचापाशी गेला. कचापाशी मंत्र गेल्यानंतर न कच शुक्राचार्यांचं पोट फोडून बाहेर आला. पोट फोडून बाहेर आल्यानंतर न देवांनी पुष्पवृष्टी केली, तो इथं पार आहे संजीव संजीवनी पार. मग त्याच्यानंतरनं ज्या वेळेला जो कच होता, कचानी देवयानीने कचला सांगितलं की माझ्याशी लग्न कर. शुक्राचार्यांना परत जिवंत केलं कचनी आणि देवयानीने. त्यावेळेला इंद्राने विरोध केला की शुक्राचार्यांना परत जिवंत करू नको, तरी सुद्धा कचनी शुक्राचार्यांना जिवंत केलं की गुरु, कारण की कच सुद्धा एक एकनिष्ठ शिष्य होता शुक्राचार्यांचा. तर जिवंत केल्यानंतर देवता नाराज झाले कचवरती आणि देवयानी म्हणत होती की माझ्याशी लग्न कर, परंतु कच बोलला की तू एक माझ्या गुरुची कन्या आहे, गुरुची कन्या या नात्याने बहिणीप्रमाणे मी तुझ्याबरोबर लग्न करू शकत नाही. तर त्यावेळेला देवयानीने त्याला शाप दिला की मी माझ्या वडिलांनी दिलेली संपूर्ण विद्या तू विसरून जाशील, आणि कचपसली सगळी विद्या नष्ट झाली. अशा पद्धतीने कचनी सुद्धा देवयानीला शाप दिला आणि असे एकमेकांना शाप देण्या दोघांनी एकमेकांना शाप दिलेला आहे. त्याच्यानंतर ना एक अशी गोष्ट झाली की काही दिवसानंतर ना एका विहिरीमध्ये देवयानी पडली होती आणि देवयानी त्या ठिकाणी पडल्यानंतर ना ययाती नावाचा राजा त्या ठिकाणी आला आणि त्यांनी हात देऊन त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि हात देऊन बाहेर काढलं. त्यावेळेला नियमानुसार हातात हात दिल्यामुळे पाणीग्रहण संस्कार त्यांचा झाला असं सगळ्यांचं एकमत झालं. म्हणले मग पाणीग्रहण संस्कार मग त्यांचं लग्न ज्या वेळेला पाणीग्रहण झाले त्यावेळेला ग्रह नक्षत्रांची गणना केली असता अशुभ नक्षत्र होती.
आणि ग्रहमान अनुकूल नव्हतं. त्यावेळेला शुक्राचार्यांना ज्या वेळेला ही गोष्ट लक्षात आली की ग्रहमान अनुकूल नाही, मग ह्या वेळेला काय केलं पाहिजे, त्यावेळेला शुक्राचार्यांनी इथं एक होम केला की अशा पद्धतीने त्यांनी यंत्रणा तयार केली की या ठिकाणी सर्व ग्रहबाधा, नक्षत्रदोष सगळे नष्ट झाले पाहिजेत आणि ह्यांचे विवाह काय बाधा नाही आली पाहिजे, अशा पद्धतीने शुक्राचार्यांनी हो हवन केला. त्यामुळे ह्या क्षेत्राला असं महिमा प्राप्त आहे, असं एक ह्या तीर्थक्षेत्राचं असं एक महत्त्व आहे की या ठिकाणी लग्न करताना कुठल्याही मुहूर्ताची गरज पडत नाही, नक्षत्राची गरज पडत नाही. शुक्र असतो असो, गुरु असतो असो, कसलंही ग्रहमान जरी त्या वेळेला असलं तरी या ठिकाणी हवन केलं जातं. परंतु हा लग्न करण्यापूर्वी तुम्ही कुंडली एकमेकांची व्यवस्थित चेक करून एकमेकांचा स्वभाव जुळतोय का पाहून ते तुम्ही इथं लग्न करा. मुहूर्त गावत नसेल तर. पण याचा अर्थ असा नाही की तुमची कुंडली जुळत नाही, तुमचं रा राशी जुळत नाही, स्वभाव जुळत नाही, मग तुम्ही इथं येऊन लग्न करताल, तर तसं नाही. तुमचा स्वभाव जुळू द्या, तुमचं कुंडली जुळू द्या, ग्रह नक्षत्र तुमचं एकमेकांचं ही जुळू द्या. त्यानंतर मुहूर्त नसेल गावत तर तुम्ही इमर्जन्सीमध्ये इथं येऊन लग्न करू शकता. अशा ठिक अशा पद्धतीचं हे एक तीर्थक्षेत्र आहे. शुक्राचार्य म्हणजेच नवग्रहातला शुक्र नावाचा ग्रह आहे. तर असं हे आहे. हिमकुंद मृणालाभम दैत्याना परमगुरुम सर्वशास्त्र प्रवक्तारम भार्गवम प्रणमाम्यहम, असं हे शुक्राचार्यांचं म्हणजे शुक्राचं मंदिर आहे. मी हां कोपरगावाची आख्यायिका अशी आहे की पूर्वी शुक्राचार्य पली एका बाजूला असायची नदीच्या आणि शिष्यमंडळी पलीकडल्या बाजूला असायची, अशा पद्धतीचं हे होतं.
कोपरगाव कोपरगाव हां.
शुक्राचार्य इकडे असायचे, नदीच्या पलीकडे ते हे असायचे शिष्य. तर त्यावेळेला ही गोदावरी नदी ओलांडून त्यांना पोहत इकडे यावं लागायचं आणि ती जीवघेणा खेळ होता. आणि शुक्राचार्यांनी ज्या वेळेला बघितलं की आपल्या शिष्यांना आपल्यापाशी येण्यात भरपूर त्रास होतोय, त्यावेळेला त्यांनी शिष्यांची आपद शिष्यांना होणारे हाल कमी करण्यासाठी स्वतःच्या कोपराने नदीचं पात्र बदललं. मूळ गोदावरी नदी वेगळी आणि पात्र बदलल्यानंतर ती जी जुनी गंगा म्हणून आजही त्या पात्राला ओळखलं जातं. असं हे शुक्राचार्यांचं हे मंदिर आहे, शुक्रग्रहाचं मंदिर आहे. मित्रांनो, तुमच्या कुंडलीमध्ये जर शुक्राचा काही त्रास असेल, तुम्हाला काही दोष असेल तुमच्या कुंडलीमध्ये, तर तुम्ही इथं येऊन शुक्राचे जप करू शकता, एक हवन व अभिषेक करू शकता. या ठिकाणी आल्यानंतर ना तुमचं शुक्र तुम्हाला अनुकूल होतो आणि तुम्हाला वैवाहिक सौख्यामध्ये त्याचा रिझल्ट तुम्हाला पाहावयास मिळतात. असं हे क्षेत्र आहे मित्रांनो. तर लक्षात घ्या की सर्व प्रकारच्या राक्षसांचे, दैत्यांचे, असुरांचे, खैसांचे हे गुरु असल्यामुळं, सर्व प्रकारच्या दुष्टशक्तींचे गुरु असल्यामुळं तुम्ही जर ह्या ठिकाणी येऊन उपासना केली तर सर्व दुष्टशक्ती त्यांचे स्वतः गुरु तुमच्यासोबत असल्यामुळे तुमचा रिस्पेक्ट ठेवणार, तुमचा आदर ठेवणार, तुमच्या तुमच्या वाट्याला जाणार नाहीत. असं हे शुक्राचार्याचं हे महिमा आहे. तुम्ही या ठिकाणी जमलं तर अवश्य भेट द्या. असं हे ठिकाण शुक्राचार्यांचं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोपरगाव तालुक्यामध्ये बेट नावाचं हे ठिकाण आहे. या ठिकाणी या आणि दर्शन घ्या. मी दिलेली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.